बातमी जळगावमधून. जळगावमधील असोदा गावामध्ये पाण्यासाठी ग्रामस्थांची वणवण सुरू आहे. असोदा गावात 20 ते 25 दिवसांनी पाणी पुरवठा होतोय. 4 दिवसाआड पाणी देऊ असं आश्वासन गुलाबराव पाटील यांनी दिलेलं आहे. पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी हे आश्वासन दिले. मात्र सध्या या असोदा गावात 20 ते 25 दिवसांना पाणी पुरवठा होतोय. त्यामुळे या ग्रामस्थांना पाण्यासाठी वणवण भटकावं लागतंय.
आसोद्याची योजना ही 99% पूर्ण झाली आहे. निधी अभावी ती थांबलेली होती. काल परवाच त्यांना निधी उपलब्ध झालेला आहे. WTPचं काम त्याचं अपूर्ण होतं. WTPचं कामसुद्धा लक्ष देऊन मी पूर्ण करतो. माझं मतदारसंघातलं हे गाव आहे, तरीसुद्धा 6 विंधनविहीर अर्जंट आम्ही तिथे केल्या. तिथे पंपसेट बसवले. काही प्रमाणामध्ये काही वार्डांमध्ये पाणी मिळतं आहे, पण आपण जे म्हणताय ते सत्य आहे की 10-12 दिवसामध्ये तिथे पाणी मिळतं आहे. पण मी आपल्याला खात्री देतो, WTPचं काम हे महिन्याभरात संपल्यानंतर आम्ही 4 दिवसाच्या आड पाणी तिथे देऊ.
तर असोदा गावामध्ये पाण्याची मोठी समस्या निर्माण झालेली आहे. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
ताई, काय सांगणार, जर विचार केला तर आपल्याकडे पाण्याची मोठी समस्या आहे, काय नेमकी समस्या आहे?
पाण्याकरता वनवन फिरावं लागतं. पाणी दूषित येतं, पाणी हिरवगार येतं, पाया चालले जात नाही तरी पाण्याकरता वनवन फिरावं लागतं.
किती दिवसांनी पाणी पुरवठा होतोय?
20 दिवसांनी येतं. इकताचं पाणी घेऊन जार, रोजचं जार 2-2 जार लागतात पाणी प्यायला. 20 रुपये जार येतो. आणि
काहीच समस्या किती दिवसापासून सुरू आहे सर्व?
लयच कायमचंच आहे इथे, आताच नाही, कायमचंच आहे. म्हणून इथे मुली पण द्यायला नाही म्हणत होते लोक, पाण्यामुळे नाही म्हणत होते मुली द्यायला.
पाण्यामुळे मुली पाण्यासाठी या ठिकाणी आसोद्यात मोठी पाण्याची समस्या आहे, काय सांगाल?
हो, पाण्याची समस्या आहे इथे, पण पाणी 20 दिवसानं 25 दिवसांनी बी येतं, केव्हा केव्हा महिनाभर होऊन जातो तेव्हा येतं पाणी. आणि ते पाणी बी असं पिण्यासारखं नसतं.
अच्छा.
बी आम्ही जार घेतला, रोज नेहमी जार घेता.
पाण्यासाठी मुली देत नाही गावात, काय खरी परिस्थिती काही?
मग देता आणि ते म्हणतात तुमच्या असोद्याला पाणी नाही, तुमच्या असोद्याला पाणी नाही तर काय मुली द्यायचं?
हं?
कायमची समस्या येते. पाणी येतं एखाद्या वेळेस अर्धा तासाच्या ऐवजी एक तास येतं, पण अगदी अशुद्ध पाणी, पिण्याच्या लायक नसतं, काहीच कामाचं नसतं.
किती दिवसापासून पाण्याची समस्या आहे?
बऱ्याच वर्षापासून चालू आहे, त्याच्याबद्दल नाही, पण नियोजन नाही, व्यवस्थापन बरोबर नाही असं त्याला. नाही तर पाणी बरोबर आहे तसं पाहायला गेलं तर, पण एका छोट्याशा गावाला 50-60 वाल बसवलेले आहे, किंवा कुठे सोडतात कुठे सोडत नाही. एखाद्या वालला पाणी सोडलं की 24 तास पाणी राहतं, काही ठिकाणी पाणीच येत नाही महिनाभर, अशी परिस्थिती. आणि आलं तर ते अगदी म्हणजे रसना म्हटलं तरी चालेल.
जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.